तर Ajit Pawar गटासोबत झालेली युती दुर्दैवी आहे अशा शब्दात भाजपचे प्रवक्ते गणेश हाकेंनी अजितदादांवरती टीका केली होती. त्यावर आता अजित पवारांनी देखील सावध पवित्रा घेत गणेश हाकेंवरती पलटवार केला. आम्ही महायुतीमध्ये येताना मोदी, शहा, फडणवीसांसोबत चर्चा केली होती. जर कोणी अशी वक्तव्य करत असेल तर माझे कार्यकर्ते देखील बोलू शकतात, पण गणेश हाकेंसारख्या लोकांना फारसं महत्त्व देत नाही, असा पलटवार अजितदादांनी केला आहे.
अजितदादांनी जाहीर सांगितलं की 2000 कोटी रुपये मी ह्या अहमदपूर मतदारसंघात दिले. कुठं दिसायला लागले पैसे? कुठं गेलेत पैसे? कुठं दिले? कुणाला वाटले तुम्ही पैसे? त्याचे म्हणून भारतीय जनता पार्टीच्या विचारावर प्रेम करणारे गाव आहेत, ते गाव सोडून तुम्ही सगळ्या तुमच्या फक्त बगलबच्चांना, तुमच्या सगळ्या कुटुंबाला, सगळ्या तुमच्या सोयऱ्या धायऱ्यांना पैसे वाटण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. अहो, तुम्हाला विकासासाठी लोकांनी निवडून दिले, तुम्ही विकास काय केला ते सांगा. तुम्ही गरीब आहात का श्रीमंत आहात? तुम्ही काय म्हणजे ह्या गोष्टी सांगण्यापेक्षा तुम्ही मतदारसंघामध्ये तुम्हाला आमदार म्हणून 2 वेळा निवडून दिलं होतं. मतदारसंघाचे तुम्ही 10 वेळा 10 वर्ष आमदार होतात.
ते आम्ही चर्चा केलेली आहे, हे अमित भाईंशी, मोदी साहेबांशी, देवेंद्रजींशी, या सगळ्यांशी चर्चा केलेली आहे. तुम्ही जर असं बोलत बसला तर माझे पण खालचे कार्यकर्ते वेगवेगळे बोलू शकतात. हे बोलण्यात काही त्याला फार आम्ही महत्त्व देत नाही. माझं माझं काम माझं चालू आहे.